नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो सर्व शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर येत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील हालचाली जे की आता पूर्णपणे चालू झालेली आहे आणि याच्यावरती आपण लवकरात एक डेडिकेटेड व्हिडिओ पण घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी एक तुम्हाला माहिती होऊन एक अपडेट सांगू शकतो की आता लोकसभेचा आज मित्रांनो, आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी लोकसभेचं एक अधिवेशन चालू आहे केंद्रामध्ये. त्याच्यामध्ये राज्यातून प्रस्ताव मांडण्यात येऊ लागले मित्रांनो, जागोजागी बऱ्याच काही ठिकाणं माध्यमातून प्रस्ताव मांडण्यात येऊ लागले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी माध्यमातून. तर शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी अशी शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की आता आपल्या आपण सर्वांना माहिती आहे की गेल्या अठ्ठावीस एकोणतीस जून रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचं एक पावसाळी अधिवेशन पार पडलं, एक अर्थसंकल्प अर्थसंकल्प अधिवेशन पार पडलं. त्याच पद्धतीने म्हणजेच की अजित पवार यांच्या माध्यमातून त्याच्या अर्थसंकल्पातून खूप काही निर्णय पण घेण्यात आले. तरी पण मित्रांनो, आज एक जुलै दोन हजार चोवीस रोजी जे की पावसाळी अधिवेशन म्हणजे लोकसभेचं पहिलं पावसाळी अधिवेशन चालू आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये आता खूप केंद्रामध्ये खूप हालचाली करण्याच्या माध्यमातून राज्य सरकार तसेच लोक म्हणजेच केंद्र सरकार याच्या माध्यमातून खूप मोठे ठोस निर्णय घेणार आहे. कारण त्यांना माहिती आहे की आता विधानसभेला जर कधी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर शेतकरी नक्कीच त्यांची जागा त्यांना नक्कीच दाखवून देईल असं पण. आणि शेतकरी मित्रांनो, त्यांनी म्हणजे काही पुराव्यानुसार शेतकऱ्यांवरती खूप जास्त कर्जाचा बोज असल्यामुळे लवकरात शेतकऱ्यांचं मित्रांनो कमीत कमी दोन लाखावरील सरसकट कर्जमाफीला मान्यता देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो दोन जवळजवळ शेतकऱ्यांचं उर्वरित म्हणजेच की दोन हजार सतरापासून ते तर दोन हजार तेवीसपर्यंत सरसकट दोन लाखावरील कर्ज माफ होण्याची शक्यता याच्यात दाट आहे शेतकरी मित्रांनो. कारण याच्या हालचाली आता तिथे मांडण्यात येऊ लागल्या आणि याच्यावरती चालू झाले आहे. आता बऱ्याच काही दिवसातून कर्जमाफी संदर्भातील कोणी काहीच बोलत नव्हतं, परंतु मित्रांनो आजच्या या अधिवेशनामध्ये केंद्रामध्ये खूप काही मित्रांनो जर म्हणजेच की आता त्याच्यावरती प्रश्न उठवण्यात येऊ लागले राज्याच्या माध्यमातून असं की तसं की, तर याच्यावरती आपण लवकरच एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहोत लवकरातच आणि संपूर्ण माहिती आपण सविस्तरमध्ये या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार. तरी या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. आणि पुढील कारण की तो व्हिडिओ लवकरच आपण चॅनलवरती प्रस्तुत करणार आहोत कर्जमाफी संदर्भातील संपूर्ण एक डिटेलमध्ये आवडा एक तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये सांगण्याचं काम केलं शेतकरी मित्रांनो. तरी व्हिडिओ आता पण हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा, पुढील व्हिडिओ नक्कीच तो पाहण्याकरता सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान जय किसान मित्रांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये.